शेतकरी मित्रांनो, आता शेतीचे आधुनिकीकरण होणे गरजेचे आहे. शेतामध्ये काम करायला शेतकऱ्याची मुलंसुद्धा तयार होत नाही. इतर मजूर वर्ग बाहेर कंपन्यांमध्ये काम करायला लागलेत. त्या कारणास्तव आता शेतकऱ्यांमध्ये मजुरांची फार मोठी चिंता आहे. जर शेतकऱ्याचे मुलंच शेतामध्ये काम करण्यास तयार नसतील तर शेती करावी कोणी आणि कशाच्या भरवशावर? त्यामुळे मित्रांनो, हा यांत्रिकीकरण होणे गरजेचे आहे. अशाच प्रकारची शक्कल लढवून एका युवक शेतकरी मित्रांनी आपल्या ट्रॅक्टरवर जुगाड चालू केला आणि मित्रांनो, आता तो तणीस भरण्याच्या उपयोगामध्ये येत आहे. त्याचा फायदा असा होत आहे की मित्रांनो, हा ट्रॅक्टरवर चालणारा जो यंत्र आहे हा बिलकुल माणसाप्रमाणे काम करतो. तर आता तो कसा काम करतो त्याची सविस्तर मुलाखत आपण या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मनोज निर्वाण लाखनी.
ट्रॅक्टर तुमचा स्वतःचाच हो?
हो.
किती वर्षापासून हा ट्रॅक्टरचा व्यवसाय करता?
आता 10 वर्ष झाले.
याच्या पहिले ट्रॅक्टरवर कोणते कोणते बिझनेस होते?
रेती गिट्टीवाला काम होता.
हां, मग आता रेती गिट्टी मारणं सध्या चालू आहे?
बंद आहे.
का बरं?
धरपकड असल्यामुळे.
धरपकड असल्यामुळे. आणि माणसं मिळतात मग त्या कामासाठी?
हो. हो.
मग आता हा जो यंत्र लावला तुम्ही तणीस फेकावचा, याला कोणतं यंत्र म्हणतात?
हो. हो. याला गन्ना सुगर ग्रेवर.
गन्ना शुगर ग्रेवर.
ग्रेवर.
मग हा जर जुगाड लावतो म्हटलं तर किती HPचा ट्रॅक्टर पाहिजे?
हा 2 सिलेंडरही चालते, 1 सिलेंडरही चालते.
म्हणजे किती HP?
30-35 HP चालते.
30-35 HPवर. मग हा खर्च किती येते हा करण्यासाठी?
1.5 लाख.
1.5 लाख रुपयाचा हा जुगाड आहे. मग याच्यासाठी किती माणसाची गरज आहे?
2, एका ट्रॅक्टरच्या मागे.
एका ट्रॅक्टरच्या मागे 2 व्यक्ती, म्हणजे कसं, एक ड्रायव्हर आणि दुसऱ्या व्यक्तीचं काम कोणता?
हो. रेचणीच्या वरती.
वरता रेचावचा त्याचा काम. असा, म्हणजे जे ट्राली आहे तिच्यावर तो ढग रेचण्याचा काम. मग अजून हा यंत्र दुसरा कोणता कोणता काम करू शकते?
कोणताही 500 किलोच्या वेटमध्ये कोणताही अंदर.
अच्छा.
काय
पोता वगैरे पण.
हे पोते वगैरे उचलू शकते का?
500 किलोच्या वेट.
नाही, फाटते ते.
पोता फाटते. काही लाकूड वगैरे?
नाही, हे जेला वगैरे उचलते.
जलाव लाकूड उचलते. मोठे लाकडं नाही उचलत.
नाही.
कट्टा वगैरे जमू शकते.
500 किलोच्या वेटपर्यंत त्याची कॅपॅसिटी आहे.
कट्टा उचलू शकते. मग अजून हा कोणत्या कोणत्या कामामध्ये येऊ शकते?
हा पालखात वगैरे भरायच्या कामात येते.
ऊस वगैरे?
अच्छा.
ऊस वगैरे भराय.
मग आता हे तुम्ही हे म्हणजे स्कीम कुठून आणली, कुठे पाहिलं होतं असं?
UP मध्ये.
हा UPवरून आला का जुगाड? मग याची फिटिंग वगैरे कोणा करून दिला?
लाखनीतच केला.
लाखनीमध्ये असा होती सिस्टीम.
मग याला काय ऑइल वगैरे लागते का, कसं ऑइल प्रेशरवर काम करते समजा?
हायड्रोलिक ऑइल.
हायड्रोलिक ऑइलवर. मग याला डिझेल वगैरे किती लागते?
हे लागते तरी 1,500 1,500 रुपये डिझेल लागते.
दिवसभरात.
दिवसभरामध्ये. मग त्याचा भाडा किती रुपयाचा होते समजा? तुम्ही एका ट्रिपचे किती पैसे घेता?
500 रुपये.
500 रुपये.
500 रुपये. मग चढाई उतराई आली त्याच्यात.
हो.
मग हे माणसापेक्षा हा बरा आहे का सिस्टीम?
हो.
अच्छा. मग आता तुम्ही शेतकऱ्याला का संदेश देऊ शकाल?
का संदेश देवाच्या, कमी वेळात जास्त काम.
अच्छा, म्हणजे हा जुगाड परवडते. या काय तणीस उचलण्यासाठी सहसा सहसी माणसं भेटत नाही. बरं, धन्यवाद भाऊ. जर आता आमच्या शेतकरी मित्रांना जर लागलं तर तुमचा मोबाईल नंबर सांगू शकाल?
हो.
हां, सांगा.
8766778093.
डबल सांगाल?
87668093.
हां, आणि तुमचं नाव?
मनोज निर्वण.
लाखनीचे. बरं. तर मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडे जाणून घेऊ की त्यांच्याकरिता हा यंत्र किती गरजेचा आहे आणि शेतीमध्ये यांत्रिकीकरण होणे गरजेचे काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, हे स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून आपण ऐकून घेऊयात.
माझं नाव आहे भोजराज सदारामजी लांजार, मुक्काम निलागोंदी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
हां.
हे तणीस भरण्याचं कारण म्हणजे मशीनद्वारे माणसा काय मुळीच मिळत नाही आणि त्याच्यामुळे ह्या मशीनद्वारे आम्हाला तणीस भरावा लागतो.
त्याच्यामुळे हा तुम्हाला परवडते.
हां, आणि या त्याच्याचमुळे आम्हाला आता कसा तरी हा पडवून राहिला, नाही तर माणसाला मिळत नाही आणि तरी तशीच शेतामध्ये सला जमाय नाही.
मग अजून ट्रॅक्टरवर आधारित जे साधन आहेत त्याचा उपयोग करणे गरजेचं आहे का?
हां. हो बाबा, त्याचा उपयोग करणे गरजेचंच आहे ना.
अजून कोणत्या कोणत्या मशीनचा शोध लागला पाहिजे असं तुम्हाला वाटते का, जे शेतीसाठी उपयोगी येतील?
आता शेतीसाठी उपयोग म्हणजे हे धान कापून तणीस जमा करणारी पाहिजे आणि रोवणारी पाहिजे,
आणि ट्रॅक्टर लागत असेल तर मोफत ट्रॅक्टर म्हणून लिही.
कारण की कास्तकाराला अर्जंट गरज आहे. धान कापायला बाया नाही मिळत, कास्तकारी कशी करायची हे मोठी परेशानी आहे आपल्या मागे, कास्तकाराच्या मागे.
आहे.
म्हणजे आम्हाला माणसा न मिळाल्यामुळे हे मशीन आम्हाला लावावं लागले.
अच्छा. मग हे माणसाच्या तुलनेत परवडते का? काही नासधूस वगैरे होते?
नादूस वगैरे कुठं काहीच नाही होत आणि हे काय लवकर काम होते.
हां. अच्छा. मग आता एक ट्रिप भरण्याचे किती पैसे देता?
तर एक ट्रीप भरासाठी उपसावला आणि भरावलं हे 500 रुपये द्यावं लागते आपल्याला कास्तकाराला.
500 रुपये. याच्यासाठी वेळ किती लागते?
500 याच्यासाठी फक्त 15 ते 20 मिनिटात पुरी टाली भरून होते.
मग माणसांचा जसा ढग रेचला जाते तशा प्रकारचा हा मशीन नाही, या यंत्राद्वारे हा जो ढग येते हा बरोबर येते,
हां, तर त्याच पद्धतीने हा ढग रेचला जाते.
याची काही तकलीफ नाही.
याची काही तकलीफ नाही आणि याची काही माणसाला तेवढी जास्त गरज नाही आहे.
मग काही तणी सडू शकते का?
नाही नाही नाही, तणीस वगैरे बरोबर तो रेचल्या जाते आणि दाबल्या जाते, तो तणी चिपकून जाते, त्याच्यात तो काही ढग सरत नाही.